परत एकदा उकडीचेच मोदक फणसाच्या फ्लेवरमध्ये. 3 पेले जो दाखवते तेवढे तांदूळ घेतलेत, रेशनचेच तांदूळ घेतलेत आणि तेवढे 3 पेलेच पाणी मी वापरणार आहे. आता वाटताना मी थोडं अर्धा पेला पाणी वापरलं आहे आणि हे रात्रभर भिजत ठेवलेले तांदूळ आहेत, त्याच्यात 1 चमचा साबूत तांदूळ घातले. मिक्सरमध्ये मऊ, एकदम मऊ, जास्त जेवढा फिरवता येईल मिक्सर तेवढं फिरवा आणि वाटून घ्या आणि चाळणीने गाळून घ्यायचं आहे, तांदळाचा कोणता कच राहू नये म्हणून. आणि सिंपल साधे मी रेशनचे तांदूळ वापरले. कोणताही तांदूळ वापरा, पण तांदूळ नवीनच असायला हवा, तांदळामध्ये चिकटपणा असायला हवा. आणि त्यात अजून चिकटपणा येण्यासाठी मी साबू तांदूळ वापरलेत. साबू तांदळाने चिकटपणा पण येतो आणि पीठ पांढरं शुभ्र होतं, त्याच्यामध्ये दूध वगैरे घालायची गरज नाही. आता याच्यामध्ये मी फणस एक वाटी, अर्धी छोटी वाटी वाटून घातलं आहे. कापा फणस होता, पुरणात पण मी फणस वापरणार आहे. मग त्याच्यासाठी 1 चमचा तूप आणि हळद घालणार आहे रंग येण्यासाठी, कारण त्या फणसाला तसा तेवढा रंग नव्हता. आणि मीठ एक पाव चमचा आणि मीडियम टू हाय गॅसवरती त्याला ढवळून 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 प्रॉपर घट्ट करत यायचं आहे. हळद घातली एक पिवळ्या रंगासाठी, केशर चिमूटभर मी तांदूळ वाटताना घातलं होतं, फ्लेवर पण येतो आणि रंग पण येतो. असं ढवळत ढवळत एक 7 ते 8 मिनटात, कधी कधी 5 मिनटातही, डिपेंड करतं गॅसची हे केवढं आहे. खूप मोठा पण नाही ठेवायचा आहे, खूप बारीक पण नाही ठेवायचा आहे, मीडियममध्ये ठेवून ढवळून 3 पेले तांदूळ असल्यामुळे पीठ पण थोडं जास्त आहे. आणि नंतर ते आपोआप भांडं सोडतं. नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे तुम्हाला जास्त ते आटवायला त्रास होणार नाही, नाहीतर जाडबुडाचं भांडं असेल जाड तर तेही वापरलं तरी चालेल. आता हाताने आपण चेक करूया, न चिकटता गोळा जर तयार झाला म्हणजे आपलं पीठ तयार झालं आहे. आणि मग ते एक 5 मिनटं झाकून ठेवलं आहे, 5 मिनटं, कारण गरम गरमच आपल्याला ते मळायचं आहे. पेल्याला पाणी लावून ते छान पेल्याने रगडून घ्यायचं, कारण काय गरम असल्यामुळे हाताने तेवढं करता येत नाही, पेल्याने छान ते रगडलं जातं. आणि अशा पिठाचे मोदक आहे ना इतके लुसलुशीत मऊ आणि दुसऱ्या दिवशी पण जसेच्या तसे मऊ राहतात. आता पीठ छान ओला पाण्याचा आणि तुपाचा हात लावून मळून घेतलं आहे.
आणि मळल्यानंतर ना एक 5 मिनटं ते गरम तसंच पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं त्याच्यामध्ये त्याची वाफ मुरते, मोदक अजिबात मोडत नाही. आणि आता आपण शॉर्टकटमध्ये कसे बनवायचे ते दाखवते. पीठ बघा परफेक्ट मळून झालं आहे. सारण घेऊया करून. त्याच्यामध्ये 1 चमच्यामध्ये मी फणसाच्या फोडी करून घेतल्यात साधारण 1 वाटीभर. त्यांना त्याच्यात 1 चमचा साखर घालायची आणि रंग ब्राऊन रंग येईपर्यंत छान परतायच्यात, कारण फणस जर कच्चा राहिला ना तर मोदक खराब म्हणजे टिकणार नाही, खराब होण्याचे चान्सेस आहेत. आणि हे मोदक शक्यतो फणसाचे मोदक दुसऱ्या दिवसापर्यंत राहत नाहीत, सेम दिवशी संपवल्या तर बरं होतं, संपवलं तर बरं आहे. आणि मला भरपूर क्वांटिटीमध्ये करायचे होते म्हणून 3 पेले तांदूळ मी घेतले, म्हणजे जवळजवळ माझे एक 50 एक मोदक झाले, कारण प्रत्येक गणपतीसमोर मला 11-11 मोदक ठेवायचे होते. म्हणजे बिल्डिंगमध्ये आमच्या 4 गणपती आहेत तिथे, आणि खाली आमचं एक देऊळ आहे, म्हणजे 3 गणपती देऊळ धरून 4 आणि घरातल्या गणपतीला एक साधारण 9 मोदक, असे मोदक आणि तेवढ्या नेवऱ्या बनवायच्या होत्या. म्हणून मग पटापट होण्यासाठी पोळपाटावर एक मोठी पोळी लाटून घेतली. मी अगोदरच्या व्हिडिओत पण दाखवले. असे केले की पटापट झटपट होतात, टाईमपास होत नाही. आणि पोळी लाटून जे वाटीचं एक माप घ्या अंदाजे, म्हणजे एका आकारात पण मोदक होतात आणि ते प्रॉपर असे गोल होतात. आणि थोडंसं तांदूळाची पिठी लावून जेवढी पातळ हवी तेवढी लाटू शकतो. जेव्हा पीठ असं भागवलेलं असेल ना तांदूळ भिजत घालून, तेव्हा पोळी आहे ना पाहिजे तेवढी पातळ तुम्ही करू शकता. फणस परतल्यानंतर मी पुरण तयारच होतं, जे मागच्या व्हिडिओत मी दाखवलं. आपण नेहमी बनवतो ओल्या खोबऱ्याचं, तसंच पुरण बनवायचं आहे आणि ते मी डायरेक्ट मिक्स केलं. वाटीने मी 4 हे करून घेतल्यात आणि उरलेल्याचा एक गोळा करून पटकन तिथल्या तिथे मोदक बनवला. असे 5 मोदक झटपट तयार झाले, त्यामुळे वेळ लागत नाही, पटापट मोदक होतात. तुम्ही हाताने पण फास्ट जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तुम्ही हाताने पण पटापट पटापट करू शकता. तर आता 5 मोदकमध्ये आता मी दाखवते. आता हे उरलेलं जे आहे ना ते तिथल्या तिथे हातात त्याचा गोळा केला आणि एक मोदक बनवला मस्तपैकी. हाताला थोडी तांदूळाची पिठी किंवा तुपाचा पाण्याचा हात लावला की हवं तसं ते मस्त पातळ न फाटता पारी आपली मोदकाची तयार होते. तर लाटलेल्या पारीला आहे ना कडेने तूप किंवा पाण्याचा हात लावा, म्हणजे त्या घड्या पाडताना आपल्याला त्या चिटकतात, नाहीतर ते तांदूळाची पिठी लावलेली असेल तर बऱ्याचदा मग ते चिटकत नाही आणि मग मोदक बनवायला त्रास होतो. 11 कळ्या आपल्याला करायच्या आहेत आणि आपला मोदक बनवायचा आहे. झटपट होतात, भरपूर जेव्हा बनवायचे असतात तेव्हा ही एक आयडिया आहे. आणि ज्यांना प्रॅक्टिस आहे ते हाताने पण माझ्या हाताने पण पटापट पटापट होतात, पण हे मी जस्ट दाखवलं आहे की अजून झटपट कसे करू शकतो.
परफेक्ट कळीदार मोदक तयार होतो. हळूहळू बनवले तर अजून सुंदर कळ्या पडतील. भरपूर मोदक असल्यामुळे मला थोडी घाई होती, तरीसुद्धा मी त्यातल्या त्यात छान असं आकार देण्याचा प्रयत्न केला आहे. हा आपल्या हाताने बनवलेल्या ह्याचा पारीचा मोदक आहे. तो सुद्धा बघा 11 कळ्या परफेक्ट होतो. आणि पिठाच्या हातापेक्षा म्हणजे तांदूळच्या पिठीपेक्षा मला वाटतं तुपाचा हात लावला ना की कळ्या छान पडतात. तूप आणि पाणी. आणि 11 कळ्या आपल्या तयार झाल्यात. आणि त्या मग जवळ एका बाजूला अशा करून घट्ट बंद करायचा की आपला मोदक तयार. त्याच्यानंतर नेवरी एक बनवावी लागते. म्हणजे मला प्रत्येक गणपतीसमोर एक एक नेवरी ठेवायची होती, म्हणजे 4 नेवऱ्या त्या बनवल्या. त्या पण मी त्या पाऱ्या ज्या आपण वाटीने हे केल्यात त्याच्याच बनवल्यात. त्याला पण पाणी लावून घेतलं, कडेला पुरण घातलं. आता हां, ह्याच्यात पुरण मी तयार जे होतं मी मागच्या व्हिडिओत दाखवलं कसं बनवायचं. ओलं खोबरं, गूळ, खसखस, वेलची जायफळ पावडर, बस. आणि तेच तयार पुरण मी फणसाचे फोडी परतल्यानंतर मिक्स केलं. त्यामुळे मी पुरणासाठी तो वेगळा एक व्हिडिओ नाही बनवला आहे. आता मस्त. आणि वाफवायला ठेवताना त्याच्यावर पाणी शिंपडा, कारण पीठ लावलेलं असल्यामुळे, तांदळाची पिठी लावलेली असल्यामुळे कधीकधी ते कोरडे होतात. आणि 20 मिनटं वाफवून आपले परफेक्ट मोदक, आकार बघा, साईज बघा, तयार आहेत फणसाचे मोदक.